नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने प्रियाने आता प्रॉपर्टीच्या नावावरून अर्जुन आणि अश्विनमध्ये नाही तोच वाद उकरून काढलेला असतो. तेव्हा मात्र आपली सायली खंबीरपणे अर्जुनच्या पाठीमागे उभा राहते. अर्जुन तिला थांबवत असतो, आता नको बोलूस, आपण आपल्या खोलीमध्ये निघून जाऊयात. पण मात्र सायली अजिबात ते ऐकून घेत नाही. ती म्हणत असते, अजिबात नाही, हिने वाद सुरू केलेला आहे ना, आता त्या वादाचा आपण शेवटच करणार आहोत. त्यामुळे प्रियाच्या कानाखाली वाजवते आणि तिला भूतकाळातलं सर्व काही आठवून देण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते, पूर्णाई, तुम्हाला असं वाटतं का फक्त तुम्हाला आनंदी असावं, हा परिवार सुखी राहावा आणि त्यासाठीच यांनी तन्वीबरोबर लग्न करण्यासाठी तुम्हाला वचनसुद्धा दिलं होतं, ती गोष्ट तुम्ही कशी विसरू शकतात? मग हे प्रॉपर्टीवरूनच इथे दोन भावांमध्ये भांडणं होतील का? किंवा ते अश्विन भाऊजीकडे प्रॉपर्टीसाठी हक्क मागतील का? किंवा सर्व प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून देण्यासाठी पुढे भांडणं होतील का? असं तुम्हाला वाटतंय का? ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर मात्र पूर्णाजीच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असतात आणि तेव्हाच आता सर्वांना खूपच जास्त वाईट वाटलेलं असतं, कारण अर्जुन असं प्रॉपर्टीसाठी कधीच करणार नाही ही गोष्टसुद्धा इथे कल्पनाला सुद्धा समजलेली असते आणि कल्पनासुद्धा म्हणत असते, नाही, अजिबातच अर्जुन असं काहीच करू शकत नाही. त्यावर आता सायली लगेचच प्रतापरावांकडे जाते आणि म्हणत असते, बाबा तुम्हाला सुद्धा असं वाटतं का की ह्यांना फक्त आणि फक्त प्रॉपर्टी हवी आहे? यांच्या वागण्यातून बोलण्यातून तुम्हाला असं कधी दिसतं का? तेव्हा मात्र प्रतापराव सुद्धा सायलीच्या होला हो देत असतात. ते म्हणत असतात, नाही, माझा अर्जुन असं कधीच करणार नाही, त्याला प्रॉपर्टी हवी हे मात्र चुकीचं आहे. त्यावर आता लगेचच प्रिया बोलायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते, बाबा तुम्हाला नाही माहिती, तुम्ही इथे नव्हतात जेव्हा हे सर्व काही चालू होतं, तुम्हाला नाही माहिती ही कशा पद्धतीने माझ्याशी बोलत होती आणि तुम्ही असं कसं म्हणू शकतात की तिला प्रॉपर्टी किंवा त्या दोघांना प्रॉपर्टी नाही पाहिजे. तेव्हा मात्र आता पूर्णाई शांत बसत नाहीत आणि पूर्णाई शांत न बसल्यामुळे त्या म्हणत असतात, बास कर तन्वी, आता खूप झालं, तू अशा पद्धतीने वाद उकरून काढू नकोस. आणि त्यावरच कल्पना म्हणत असते, नाही, इथे कोणीच नव्हतं तेव्हा मी इथे होते आणि सायलीताई असं काहीही बोलल्या नाही. आता इथे विमल बोलल्याच्या नंतर मात्र प्रियाला खूपच जास्त राग येत असतो. ती म्हणत असते, तू तर. तेव्हा मात्र पूर्णाई तिच्यावर चिडतात आणि म्हणतात, बास कर तन्वी, खूप झालं आता, तू ह्या पद्धतीने बोलत राहतेस आणि तू जेव्हा इथे बोलत असतेस ना तेव्हा तुझा तो आवाज माझ्या खोलीपर्यंत नक्कीच पोहोचलेला असतो, त्यामुळे तू नाही त्या गोष्टींवरून वाद उकरून काढू नकोस आणि माझ्या अर्जुनला प्रॉपर्टी हवी असेल किंवा ह्या दोन भावंडामध्ये असे भांडणं लावू नकोस. तू तन्वी जरी असलीस, मी तुझे लाड जरी करत असले तरीसुद्धा एक गोष्ट मात्र नेहमीच लक्षात ठेव की माझा अर्जुन किंवा माझीही नातवं प्रॉपर्टीसाठी कधीच भांडणार नाहीत. तुझे तन्वी म्हणून मी लाड तर करतच आहे, पण हे खूप जास्त चुकीचं आहे असं सुद्धा आता इथे पूर्णाई बोलत असते. तेव्हा मात्र प्रतापराव सुद्धा सायलीच्या बाजूने अर्जुनच्या बाजूने तन्वीला खूप काही गोष्टी सुनावत असतात आणि तेव्हा आता तन्वीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते की तिची लाड करणारी पूर्णाजी तिच्या विरोधात गेलेली असते आणि त्याचबरोबर घरातील इतर लोकंसुद्धा तिला चुकीचं ठरवत असतात.
प्रतापराव म्हणत असतात की नाही, तुम्ही म्हणताय ते अजिबात असं होणार नाही. मला सायलीचं म्हणणं पटलेलं आहे. भलेही ती तुला दोन शब्द बोललेली असेल, पण ती आत्ता काय बोलली हे तू ऐकलेलं नाही आहेस का? त्यामुळे मी खंबीरपणे सायलीच्या पाठीशी उभा आहे. असं म्हणता क्षणी सायली आणि अर्जुनला प्रचंड आनंद होत असतो. त्यांना असं वाटत असतं की नाही, किती काही जरी केल्या, प्रियाने किती कुरघोडी केल्या तरीसुद्धा सर्व परिवार आपल्या बाजूने झालेला आहे. तेव्हा प्रतापराव म्हणत असतात, आज सायली खरी आहे आणि मी सायलीच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. तिचं एकंदरीत घरातलं वागणं पाहता ती असं कधीच चुकीचं वागणार नाही, असं सुद्धा पूर्णाई बोलत असतात. आता पूर्णाईनं ह्या गोष्टी ते प्रियाला समजून सांगता क्षणी मात्र अश्विन तर अगदीच मुख गिळून गप्प बसलेला असतो, कारण प्रियाचा कंगावा आणि या सर्व गोष्टी ती बोलत असते. काही जरी झालं तरीसुद्धा ही प्रॉपर्टी कोणाला द्यायची कोणाला नाही द्यायची. आणि त्याचबरोबर प्रिया, तुझं हे वागणं बघता असं मला वाटतंय की तुझे वारे वेगळीकडेच वाहत आहेत, असं बोलल्यावर सायली म्हणत असते, बघितलंस प्रिया कशा पद्धतीने तू हे सर्व काही करत आहेस आणि त्याचबरोबर एक ना एक दिवस हे सर्व काही होणारच होतं. तुझं जे काही चाललेलं आहे त्यानुसार तर एक गोष्ट मात्र नक्कीच होते आणि ती म्हणजेच की खऱ्याला कधी ना कधी खूप मोठं आयुष्य असतं आणि खोट्याचं आयुष्य हे कमीच असतं, असं सायली बोलल्याच्या नंतर प्रिया तिथून रागाने ताडकन खोलीमध्ये निघून जाण्याचं काम करत असते. त्याचबरोबर तिच्याच पाठीमागे अश्विनसुद्धा काहीच न बोलता खोलीत निघून जातो आणि इकडे मात्र सायली अर्जुनला आधार देत असते, कारण अर्जुनपर्यंत जाण्यासाठी मी त्याच्या पुढे खंबीरपणे ढाल बनून उभी आहे असं तिने सांगितलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.